जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव शुक्रवार दिनांक 14 मार्च 2025 रोजीचे. आज होळी रंगपंचमी या सणासुदीमुळे आवक कमी आली होती. 7-8 हजार पिशव्यांची कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे हे 180 रुपयापासून 201 रुपयापर्यंत गोळे कांद्यांना आज आळेफाटा येथे बाजारभाव पाहायला मिळाले. तर सुपर कांदे 160 ते 185 रुपयापर्यंत सुपर कांदेसुद्धा विकले गेले. गोल्टा गोल्टी 110 ते 150 रुपये असा गोल्टा गोल्टी कांद्याला बाजारभाव होता. तर बदले कांदे, जोड कांदे 100 ते 130 रुपये असा बदले कांदे आज आळेफाटा येथे पाहायला मिळाले. एकंदरीतच आज बाजारभावात थोडीशी वाढ आपणास आळेफाटा येथे पाहायला मिळाली. धन्यवाद. व्हिडिओ आवडले शेअर लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.